कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणूक 2025-26 याच्यामध्ये प्रभाग क्रमांक 24मधील चारही उमेदवार बिनविरोध आज निवडून आलेले आहेत. त्याच्यामध्ये शिवसेनेचे 3 आहेत आणि भारतीय जनता पक्षाचा 1 आहे, म्हणजे युतीचे हे चारही सदस्य निवडून आलेले आहेत. त्यामध्ये आमचे सहकारी माजी स्थायी समिती सभापती रमेशजी म्हात्रे, आमच्या महापालिकेतील सहकारी वृषालीताई जोशी आणि ज्योती पाटील म्हणून अशी 4 सदस्य आम्ही निवडून आलो आहोत. खरं म्हणजे हे बिनविरोध निवडून येण्यामागे जर श्रेय असेल ते आमचे पक्षाचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि युतीचे सर्व नेते या सर्वांच्यामुळे आज हे शक्य झालं आहे. पण कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये जर आता पाहिलं तर होणारी विकास कामं, म्हणजे खासदार ज्या पद्धतीत या भागामध्ये विकास कामं आणत आहेत, ते कॉन्क्रीट रस्ते असो, पाण्याचा विषय असो, मेट्रो असो, असे अनेक कामं घेऊन आल्यामुळे लोकांचाही विश्वास निर्माण झालेला आहे. हे फक्त आम्ही आज एक पॅनल निवडून आलो आहे किंवा अजून काही आमचे सदस्य बिनविरोध निवडून आले आहेत, पण येत्या 16 तारीखला आपल्याला मोठ्या या शहरामध्ये चमत्कार बघायला मिळेल की युतीचे एवढे सदस्य निवडून येतील की विरोधी पक्षच राहील की नाही ही शंका आहे. आणि हे विकास कामामुळे शक्य आहे आणि हे विकास कामं होत असल्यामुळे या भागातील जनता आमच्या युतीच्या पाठी आहे.
काका, इतक्या वर्ष तुम्ही निवडणुका लढवताय, मात्र यंदा आपण पाहिलं तर ठाकरेंकडून महापौर आमचा अशी घोषणा करण्यात आली होती. मात्र पहिलीच अशी निवडणूक आहे ज्या ठिकाणी 8-8 नगरसेवक बिनविरोध निवडून येतात, अजूनही काही निवडून येतील अशी बोललं जात आहे. काय वाटतं तुम्हाला, म्हणजे विरोधकांचा विरोध कुठेतरी अपयशी ठरलेत विरोधक?
नाही, कसं आहे, आमचाच महापौर निवडून येणं का बोलणं काही मोठी गोष्ट नाही, पण निवडून आणणं हे दिसायला पाहिजे. खरं म्हणजे त्यांनी आता विचार करायला पाहिजे, जर बिनविरोध एवढे सदस्य निवडून येत आहेत तर निवडणूक झाल्यानंतर किती सदस्य निवडून येतील ह्यांचं त्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे आणि त्यांना 16 तारीखला कळेल की महापौर कोणाचा होईल.
16 तारखेलाच जे आहे सर्व उमेदवारांचं हे येणार आहे, मात्र त्याच्या अगोदरच संपूर्ण ह्या उद्यापर्यंत संपणार का?
नाही, हे आस्ते आस्ते पुढे बघावं लागेल. मी आज सांगत नाही की पुढे पर्यंत संपेल की नाही, पण त्यांच्या लक्षात येईल काय होईल ते.